ना उजवी उजवी लाट आहे. लाट कोणतीच दिसत नाही ना मधली लाट आहे. लाट नसेल, वेवलेस इलेक्शन असेल तर मताची टक्केवारी कमी होते. ही जी मताची टक्केवारी कमी होते आहे, ही का होते आहे? मतदारांना नैराश्य आलंय म्हणूनही होते आहे.
काही अंशी हे सत्य आहे. मगाशी जो तुम्ही अतिशय महत्वाचा मुद्दा काढला, ती जी महागाई आहे, प्रचंड महागाई म्हणजे काय झालंय की पर कॅपिटा इन्कम म्हणजे प्रत्येक माणसामागचं जे उत्पन्न आहे त्याच्यामध्ये जगामध्ये आता आपण जवळजवळ एकशे पंचेचाळीस सेहेचाळीसाव्या नंबरवर गेलोय. म्हणजे जे महागाई सांगतायत तेव्हा महागाई वाढत असताना माणसाचं उत्पन्नही वाढायला पाहिजे, याच्यामध्ये तफावत वाढलेली आणि तफावतीचाच मुद्दा काँग्रेसने त्यांच्या जाहीरनाम्यात सुद्धा आणलेला आहे. त्या अर्थाने जे त्या डिस्ट्रीब्युशनच्या संदर्भातले काही मुद्दे आहेत त्याचा खरं तर मोदींनी अभ्यास करायला पाहिजे. काहीतरी टीका टिप्पणी करून कुठल्या तरी मंगळसूत्राविषयी बोलून प्रश्न सुटत नाहीत आणि ते तर देशाचे पंतप्रधान आहेत, अशा पंतप्रधानाला अशा पद्धतीची विधानं पण शोभत नाहीत. त्यामुळे जो एका अर्थाने आर्थिक जो एका दोन घटकांमध्ये जी तफावत निर्माण झाली त्या तफावतीला कसं उत्तर देणार? आणि म्हणूनच जे मोदी म्हणतायत की आम्ही दोन कोटी रोजगार देऊ, हा तर ट्रेलरच म्हणायचा, मग मग दोन प्रत्येकाला घर देऊ हाही ट्रेलरच, मग तिसरं म्हणजे शेतकऱ्यांना उत्पन्नाचा अतिशय चांगला भाव देऊ हाही ट्रेलरच. हा ट्रेलर असेल तर पिक्चर किती वाईट असेल याचं हे एका अर्थाने स्वरूप आहे. आणि त्यामुळे लोक एका अर्थाने खरं तर असं तुम्ही म्हणता तो मुद्दा आहे की लोक या सगळ्याला एका अर्थाने कंटाळलेत. आणि महाराष्ट्रातलं राजकारण गेल्या खरं तर दोन तीन वर्षांमधलं जे अशा पद्धतीचं ढवळाढवळ झाली, जे खोके आणि बोकेचं राजकारण झालं, त्यामुळे कुठेतरी ग्रामीण मतदारांच्या मनामध्ये निराशा निश्चितपणे आहे.
यस, एक मतदारांमध्ये निराशा दिसते. दुसरा हाही विषय आहे की आपण काही चुकीचं केलं असेल तर.